Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
धाराशिव जिल्ह्यातील मुरुम पोलिसांची मोठी कारवाई. 28,89,740 रुपये किमतीचा गुटखा जप्त करून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वासुदेव प्रशांत किवंडे यांचे पथक 17 मे 2024 रोजी मुरुम पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक MH 44 U 2405 मध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित केलेला गोवा गुटख्याची वाहतूक होणार आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पथकाने नमूद ठिकाणी जाऊन सदर वाहन थांबवून चेक केले असता सदर वाहनामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित केलेला गोवा गुटखा आढळून आला. त्यात हिरा पान मसाला 64 पोते, विमल पान मसाला 5 मोठे पोते, V1 तंबाखू एक खाकी रंगाचे पोते, महारॉयल 717 तंबाखू 32 हिरवट रंगाचे पोते, आओबाजी पान मसाला 15 पोते, रॉयल 220 तंबाखू 14 पोते, हिरा पान मसाला 14 पोते, रॉयल 717 तंबाखू 7 पोते, बॅग पॉकेटसह अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक MH 44 U 2405 असा एकूण 28,89,740 रुपये किमतीचा माल जप्त करून आरोपी नईम रहीम शेख, वय 40 वर्ष, राहणार मोमिनपुरा, बीड, दुसरा आरोपी हुसेन अहमद शेख, वय 30 वर्ष, राहणार मोहम्मदिया कॉलनी, बीड, तालुका बीड यांना ताब्यात घेऊन आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे मुरुम येथे गुन्हा रजिस्टर नंबर 124/2024, भारतीय दंडविधी सहकलम 328, 188, 272 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी व गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, सचिन खटके, police head constable Ashwin Jadhav, Dilip Jagdale, Vinod Janrao, Amol Nimbalkar, Hussain Sayyad, Banda Samadhan Waghmare, police Naik Nitin Jadhavar, Ashok Dhagare, चालक police head constable Santosh Late, police अंमलदार प्रशांत किवंडे यांच्या पथकाने केलेल्या मोठ्या कारवाईमुळे मुरुम पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. विलास देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.